नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव परिचय थोडं सांगा की.
माझं नाव श्रीनिवास आहे.
श्रीनिवास, गाव वगैरे कुठं?
गाव रानसुगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
बरं, आता हे दूध व्यवसाय नेमकं करायची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
नाही, पहिलेपासूनच होती आपल्याकडे डेअरी होती गावात, दुधाचं कलेक्शन होतं.
बरं, म्हणजे लोकांकडून तुम्ही दूध घेत होते आणि स्वतःचे काही म्हशी वगैरे होते का?
लोकांकडून घ्यायचं. नाही नाही, पहिली काय नाही, हे सुरुवातच होती.
सुरुवात.
हो.
तर सुरुवात करताना तुम्ही आता किती म्हशी आणल्या एकदाच?
तरी 10 आणलेले आहेत.
10 एकदाच लोड आणले पूर्ण.
हो, 10.
आणि पूर्ण आता एकूण किती म्हशी आता तुमच्याकडे?
10च आहे, 10.
10च म्हशी आता, 10 म्हशी.
सुरुवातच आहे 10.
बरं, तर सुरुवातीलाच एवढ्या जास्त प्रमाणात म्हशी तुम्ही म्हणजे आणण्याचं धाडस कसं वाटलं तुम्हाला?
हे करावं म्हणून समजा हे केलं.
बरं, म्हणजे काही लोक 1-2 आणतात, पण तुम्ही 10 म्हशी डायरेक्ट कसं आणल्या? म्हणजे तुम्हाला मोठ्या प्रमाणात करायचा विचार होता का?
हो, पुढे वाढवायचे.
बरं, तर कुठून आणल्या म्हशी आता इथे?
आम्ही हरियाणामधून आणले, जिंद जिल्हा आहे तिथून.
बरं, जींद जिल्ह्यामधून आणल्या. तर काय काय किमतीला तुम्हाला म्हशी मिळाल्या?
एक 10 पासून ते एक 40 पर्यंत आहे समजा. एक 20ची आहे, एक 30ची, 40ची, 18ची अशी.
हा, तर मला सांगा, हे प्रत्येक म्हशी तुम्ही हरियाणातून आणलेला आहे, तर हे म्हैस कितीला आणलेलं आहे?
एक 37ची आहे सर.
हा, 1,37,000.
37,000ची.
बरं, आणि ह्या म्हशी किती दूध देते आता ही म्हैस?
ही 6 लिटर देते सर.
6 लिटर दूध दिलं आहे.
हो सर, एका टाइम.
बरं, मग इथं आणायचे चार्जेस किती, येऊन कितीला पडली शेडवर आता ही म्हैस?
म्हणजे 10,000 खर्च येते समजा एका.
म्हणजे 1,47,000 ला पडली का?
हो, एक सात.
मग हिचं तुम्ही घेण्याच्या मागचं काय कारण होतं? बॉडी स्ट्रक्चर वगैरे कशा पद्धतीने पडली तुम्हाला म्हैस?
दुधाला दूध दोन्ही टाइमचं काढून घेतलं सर.
सकाळी 6 आणि संध्याकाळी 6.
संध्याकाळी.
आणि याच्यासोबत हे वगैरे आहे का?
वगार आहे, वगार.
बरं, आता हे म्हैस कितीला आणल्या तुम्ही मग दुसरी?
एक 20ची आहे सर.
1,20,000.
20,000ची.
आणि हे किती दूध देतो?
तेवढंच आहे, 6 लिटरचं.
6 लिटरचे दूध आहे.
हो.
बरं, त्याच्यानंतरच हे
एक 18ची आहे.
1,18,000.
18.
तिचं दूध
तेवढंच आहे समजा. 5.
मग ते त्याच्यामध्ये किमतीमध्ये कमी जास्त कशामुळे होते ते? म्हणजे हिचं जास्त आणि हिचं किंमत कशामुळे कमी थोडंफार?
थोडं याच्यामध्ये आहे समजा,
हा,
बॉडीवर याच्यावर समजा.
म्हणजे दिखाऊपणावर काही गोष्टीवर आहे समजा रेट.
हो.
आणि हे समोरचे
ही एक 44ची आहे.
1,44,000. एक किती दूध?
44, 7 लिटर.
7 लिटर, 1 लिटर जास्त आहे. घरी इथं 10,000 एक्स्ट्रा लागले.
हो, एक्स्ट्रा.
1,54,000 ला म्हैस आणल्या.
54.
बरं, आणि समोरची म्हैस हे
ही एक 28ची आहे.
1 लाख
28ची.
हिने किती देतो दूध?
हे 6-7 असंच आहे समजा.
हा, बरं, समोरच्या
6-7 लिटर.
हे हे काय?
एक 18ची आहे.
हे नब किती देते दूध?
5 लिटर देते.
5 लिटर दूध. बरं, समोर हा, हे?
5 लिटर. ही एक 10ची आहे सर.
हा, हे किती आहे त्याचे?
ही तिसऱ्या नाही, चौथ्या नाही सर.
हा, दूध किती देते ते?
5 लिटर देते.
5 लिटर दूध देते. हे काय किमतीला आणले?
एक 22 ला आणलेली आहे.
हा, दूध किती देते?
दूध 5 लिटर.
5 लिटर.
हो, 5.
बरं, तुम्ही किती वेळ दूध चेक करून आणले तिथं?
दोन्ही टाइमचं करून आणलं.
दोन्ही टाइमचं दूध चेक करून आणले.
हो, दोन्ही टाइमचं.
बरं, हे किती आहे त्याचे आहे?
ही तिसऱ्या आहे त्याची.
दुसरं आहे त्याचे. समोरची ही?
ही एक 42ची आहे सर. ही 7 लिटर दूध देते.
7 लिटर दूध देते.
हो.
बरं, आणि हे किती आहे त्याचे आहे?
हे तिसऱ्यानं.
बरं, आणि हे?
ते तिसऱ्यानंच आहे समजा, तिसऱ्यानं चौथ्यानं या प्रकारचे बघून घेतलेले आहे समजा.
बरं, म्हशी आणताना तुम्ही कितव्या कितव्या येताची म्हशी बघून आणल्या?
दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या समजा.
बरं. मग ते वेतामध्ये कसं असते, कितव्या वेताचे म्हशी आणलं पाहिजे?
दुसऱ्या आणि तिसऱ्या राहू समजा दुधासाठी म्हणून.
म्हणजे कारण काय असतं त्याचं?
म्हणजे दुधाचा कालावधी समजा हे असतो समजा.
बरं.
दूध
आणि हे विल्यानंतर किती दिवसाच्या म्हशी आणल्या तुम्ही? म्हणजे विहून किती दिवस झाले होते यांना?
8-10 दिवस झाला समजा.
8 ते 10 दिवसाच्या आणल्या.
हो.
मग तिथून इथून तिथे गेल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीनं परत परत कुठल्या कुठल्या गावाला तुम्हाला तिथून म्हणजे दाखविण्यात आलं, तुम्ही तिथे जाऊन शेतकऱ्याला कसे बोलले आणि ते कशी पद्धतीने विक्री झाली माझं?
म्हणजे घरोघर जाऊन घेतलं सर.
हा, गोटे मग हरियाणात कसे असतात गोटे वगैरे?
आजूबाजू नाही, गोटे म्हणजे आता हे घरोघरच असतात म्हशी.
एक दोन एक दोन म्हशी असतात.
एक दोन एक दोन बघून घेतलेले
मग तिथं जायचं, तिथं जाऊन त्यांना
प्रत्येक घरी जाऊन समजा हे करून द्यायचं.
अरे भाव हे करू.
भाऊ.
मग व्यापाऱ्याकडून त्याच्यामध्ये फसवणूक वगैरे काय होत नाही?
नाही नाही, काय फसवणूक नाही.
हा, मग त्यांची काय फिक्स वगैरे असते का, म्हणजे एवढं पर्सेंटेज, म्हणजे आमची एवढे पैसे एका म्हशी मागे आम्ही घेणार वगैरे असं काय असतं का व्यापाऱ्याचं?
नाही, 2000 ठरलेले राहतात समजा त्याचे एका मशीन.
1-2 हजार रुपये राहतात. मग त्याच्यामध्ये आपल्याला त्यांच्याकडून काय?
पूर्ण काय गॅरंटी देतात समजा, खात्री देतात ते.
बरं.
इथं येऊन सेट करून देतात आपल्याला.
हा, मग तिथून इथं आणल्यानंतर तुम्हाला काय आजारपण वगैरे म्हशीमध्ये काय प्रॉब्लेम वगैरे?
नाही नाही, काय नाही, पूर्ण पूर्ण सक्सेस झालं तुमचं.
हम्म. आता काही लोक 7, 8, 10 लिटरच्या देखील म्हशी असतात म्हणतात किंवा आणतात. मग तुम्ही 5 ते 6च्या दरम्यानच्या म्हशी सांगितल्यात, तर तेवढं दूध देणाऱ्या देखील म्हशी असतात का?
नाही असतं सर.
हा,
आम्ही आता सुरुवात म्हणून समजा सुरुवातीला
कमी दुधाच्या कशामुळे आणले ते?
सुरुवात आहे म्हणून समजा हे केलं समजा.
म्हणजे काही नोका वगैरे होणं किंवा आजार पण कमी असते म्हणून आणले का?
हो
बरं, इथं येऊन त्याचे कशा पद्धतीनं काम केले?
हो, तिथं इथं येऊन समजा त्याचे दोन माणसं वाटलवले होते आपल्याकडे.
हा.
दोन माणसं येऊन सेट करून पूर्ण हे करून त्याचं 10-15 दिवस होते आपल्यापाशी.
किती दिवस? इथं 10 ते 15 दिवस होते.
हो, 15 दिवस होते.
आणि त्याचे चार्जेस वगैरे किती घेतले पैसे त्याचे?
चार्जेस 300 रुपये प्रमाणे होते एका लेबरला.
दररोजचे 300 रुपये.
हो, 300.
आणि ते काय काम करणार इथं आल्यानंतर?
पूर्ण काम करतात समजा गोट्यामध्ये.
बरं, मग म्हशी काही तुम्हाला आजारपण वगैरे तिथून आणल्यानंतर ताप येणं किंवा काही बिमारी वगैरे झाली होती का?
पण ट्रीटमेंट त्यानेच देतात समजा.
बरं, काय नेमकं त्रास वाटला तुम्हाला सेट करण्यामध्ये?
त्रास काही नाही समजा कोणी.
पण म्हशीला ताप येणं काय असं काय झालं?
हो, येते, ताप येते समजा.
बरं.
टेम्परेचर ते बघतात तेच त्याने समजा.
हा.
पूर्ण मेडिसिन त्यानेच हे करतात.
बरं, तर आता म्हशी पूर्ण रुटीन मध्ये आल्या?
आता आले समजा.
किती दिवसाचा वेळ लागला त्याला रुटीनला?
15 दिवस तरी लागले समजा, 8-10 दिवस, 15 दिवस.
15 दिवस लागला.
हो.
तर आपल्या इकडून पण लोक काही म्हशी घेतात, समजा नांदेड मार्केट असेल कुठलं असेल, तर इकडून न घेता तुम्ही हरियाणामध्ये जाण्याचा काय कल्पना कशामुळे होती?
थोडं गॅरंटी वाटली समजा तिथं जिम्मेदारी असल्यामुळे समजा गेले तिथं.
हा. पण दोन्ही म्हशीमध्ये काही फरक?
फरक म्हणजे दुधाचा कालावधी जास्त आहे आपल्यापेक्षा, याचा जास्त आहे दुधाचा.
हा. हा, आणि गावरान म्हशी कडं जर आपण घेतले तर दूध व्यवसायामध्ये फायदेशीर नाहीत का?
नाही, दुधासाठी म्हणलं तर हीच मुरा म्हैसच चांगली आहे.
बरं, तर मला सांगा या ठिकाणी तुमचं दिवसाचं वेळापत्रक कशा पद्धतीने चालू होते? किती वाजता तुम्ही कामाला चालू करता?
सकाळी 4 पासून.
मग कसं काम करता, काय सुरुवातीला काय काम करता?
सकाळी चारा टाकले की नंतर मग दूध काढतो, दूध काढून पाणी पाजून धुवून झालं काम समजा.
बरं, नंतर त्यांच्या पारी किती वाजता चालू होते?
हे 4चंच रुटीन.
4ला पुन्हा ते रुटीन.
4ला.
आणि इथं किती काम करायचं काम करायला?
एकच आहे समजा.
10 म्हशी एकच माणूस सांभाळते आणि चारा वगैरे शेतातून आणण्यासाठी
एक माणूस. चारा आपण द्यावा लागतो समजा तिला, जागेवर आणून द्यावं.
इथं बिहारी ठेवलेला आहे का?
हा, बिहारी आहे.
म्हणजे तुम्ही 10 म्हशीचं एक प्रॉपर युनिटच तयार केलं, म्हणजे त्याला एक कामगार ठेवून.
हो, एक
बरं, तर त्यांना किती सॅलरी वगैरे पगार किती दिले जाते?
16-17 हजार रुपये समजा. जेवण आपल्याकडे असतं.
तुमचं काय काम आहे गोट्यामध्ये, तुम्ही काय काम करता?
चारा आणून देणं समजा, हे बाकीचं नियोजन आपण लावावं लागतं बाहेरचं, गोट्या बाहेरचं समजा, मधलं पूर्ण ते नाही.
आणि गोट्यामधलं पूर्ण ते करता.
पूर्ण ते नाही.
आता काही लोकांचं कसं असते, गायी देखील करतात, तर तुम्ही म्हशीकडे वळण्याचं काय कारण होतं?
काही आपल्या ह्याच्यात वातावरणात सूट होणार समजा.
हा.
म्हशी काय काटक असतात.
हा, त्याच्यामुळे तुम्ही म्हशी घेतली.
हो.
बरं, इकडं वाळल्या चाऱ्याचं तुमचं कशा पद्धतीने नियोजन आहे मला सांगा इकडं वाळाचं.
सोयाबीनची गुळी आहे आता सध्या.
हा.
नंतर आपल्याला हे ह्याची गव्हाची, तुरीची,
हा.
हरभऱ्याची जमा करायची.
तर गव्हाच्या गोळी म्हशी आवडीने खातात की?
खातात ना.
आणि हे याच्या गोळी सोयाबीनची गोळी देखील खातात का म्हशी?
खातात.
बरं, बरं, तिकडलं आणि इकडलं वातावरणात तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटलाय काय?
नाही नाही, काही प्रॉब्लेम.
हा, हरियाणामधलं. आता हे काय काय या ठिकाणी आहे मला सांगा आता हे.
हे चण्याचा छिलका आहे.
हा.
त्याच्यानंतर हे गव्हाचा भुसा आहे.
हा.
हे सरकी हा.
हे सरकी पेंट. त्याच्यानंतर हे मक्याचं आहे.
हा, हे मका आहे.
मका आहे.
हे 3-4 प्रकारचे तुम्ही मिसळून दिल्यामुळे काय फायदे वाटले तुम्हाला?
दुधाचा चांगला हे पडते समजा.
हा, तर हरियाणामध्ये खुराकामध्ये काय होतं म्हशीला?
हेच होतं समजा.
हे तिथलं जे होतं तेच आहे.
चार तिथं जे होतं ते आम्ही इतर वापर केले समजा.
बरं, तर बारलीवरच काय लोक गोटे चालवितात?
नाही नाही, बारलीचं काही नाही सर.
बरं.
विशेष आम्हाला काय विशेष वाटत.
बरं, तर आता तुम्ही याला खाद्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करता? चाऱ्यामध्ये काय आहे तुमच्याकडे?
चाऱ्यामध्ये नेपियर आहे, टाळे ज्वारी आहे टाळक्या.
बरं, हे आता हिरवा चारा आणलेला आहे का तुमच्या शेतातून?
हो, हिरवा चारा.
बरं, हे कुठलं गवत आहे आता?
हे गजरा गवत आहे.
गजरा गवत, पण वेगळी जात दिसू लागली समजा ते.
हो.
नेपेर म्हणतात ते नाही?
नाही नाही, नेपियरची इकडचे.
हे नेपेर आहे.
हो.
पण हे कोणतं नेपेर आहे याला? म्हणजे तो आल्यासारखं दिसायला, कणीस आल्यासारखं दिसायला. पण नेपेरच्या दोन्ही पण वेगळ्या जाती आता का तुमच्याकडे?
हो.
बरं, हे किती दिवसाला येते एकदा कापल्यानंतर?
लगेच येते पाठीमागे 1-2 महिन्यात.
2 महिन्यातून येते. असे किती भारी आणावं लागतं तुम्हाला?
7-8 बारी लागतात समजा रोज.
7-8 भारी. मग आता हे चारा आणण्यासाठी तुम्ही एकच माणूस आहे की किती?
हा, नाही, आपणच आणतो स्वतः.
तुम्ही मग 10 म्हशीला पूर्ण शेताकडून चारा आणायचं तुमच्याकडे काम आहे?
हो, पूर्ण. हो, आपल्याकडे.
आणि बिहारी मधलं काम
फक्त मधलं शेड मधलं बिहारी करावं आपण, बाकीचे बाहेरले काम म्हणजे चारा आणून देणं समजा ते आपल्याला.
हा, तर एवढ्या म्हशीसाठी चारा आणणं म्हणजे खूप तुमचं परेशानी वगैरे कशा पद्धतीने होते हँडल?
होते, पण आता सर करावंच लागते.
तर तुमचं काय मत आहे की 10 म्हशी असेल तर एक माणूस चाऱ्यावर ऍडजस्ट होऊ शकते की कसं?
होते.
बैलगाडीवर वगैरे चारा आणता का तुम्ही?
नाही नाही, इथे जवळच आहे आपल्याला लावलेलं, शेड जवळच आहे समजा.
बरं, आता सुरुवात करून किती दिवस झाले नेमकं आता?
15-20 दिवस झाले.
15-20 दिवसच गोठा निर्माण झालाय.
हो.
आणि पहिल्या सुरूला 10 म्हशी आणून एक बिहारी त्यांनी ठेवलेला आहे आणि एक म्हणजे युनिट 1-2 म्हशी आणलं तर कुठला कामगार देखील आपल्याला तिथे ठेवता येत नाही.
हो.
म्हणजे कामगार ठेवून पूर्ण एक युनिट तयार केलं तुम्हाला. तर एक 10 म्हशीसाठी एकूण किती भांडवल लागलं तुम्हाला?
15 लाख रुपये लागले समजा याच्यामध्ये.
15 लाख रुपये.
हा.
आणि गोटा कधीच बांधलेला आहे?
गोटा 7 हे बी आताच आहे समजा.
बरं, या गोटा बांधणीला खर्च किती लागला?
नवीनच आहे. 7 लाख रुपये लागले.
7 लाख रुपये. बरं, म्हणजे जवळपास इथे एक तुमचं 22 लाख रुपयाचं इन्व्हेस्टमेंट झालेलं आहे.
22 लाख. हो.
बरं, तर टोटल याच्यामध्ये मुरा जातीच्या म्हशी आता?
पूर्ण मुरा आहे.
बरं, आणि याच्यासाठी वळू वगैरे आणले का तुम्ही? रेडा आणले का?
नाही आणलं नाही.
मग आता क्रॉसिंग वगैरे कुठून करून घेणार?
क्रॉसिंग आता पुढच्या वेळेस आणायचे आहेत आपल्याला, 6 महिन्यानंतर आणायचे आहेत.
तर तुम्ही आता हे आणताना संपूर्ण म्हणजे वगारच बनवून आणले, बघून आणले की रेड आपण असले तरी आणले?
नाही नाही, वगार बघून आणलं, पुरेच्या पुरं वगारच आहे.
टोटल वगारच जातं. आता इकडे बघूत आपण. आता हे सगळं किती दिवसाचे वगार आहात तुमचे?
15-20 दिवसाचे आहे समजा.
15 ते 20 दिवसाचे वगार राहतात.
हो.
आता टोटल आणलेले तुम्ही वगार बघूनच आणले?
हो, वगार बघून.
ज्या म्हशीच्या खाली समजा वगार असेल, रेडी असेल तर त्यांनाच तुम्ही आणल्या.
हो.
तर ते आणण्यामागचं काय तुमचा विचार होता?
आणि पुढे चालून आपल्याला समजा त्याचं इथं हे करता येते म्हणून आणले समजा.
हा, आता तुमच्या इथं समजा 10 म्हशी आणल्या तर 10 रेडे आज तुमच्याकडे राहतं, वगारी 10 राहतं, तर त्याचं जर व्यवस्थित नियोजन केलं तर 10 वगारी म्हणजे 10 म्हशी होऊ शकतात.
होय. हो, 10 म्हशी होतात.
तर त्यांची तुम्ही कशा पद्धतीने काळजी घेता?
1-1 लिटर दूध आहे सर एका एका टाइम थानाच.
म्हणजे एक सड पूर्ण सोडून देता, थोडं पण काढत नाही?
एक सड पूर्ण सोडलेलं आहे, सुरू नाही त्याचं काढत.
बरं. तर वासरांना काळजी दूध, काही लोक वासरांची तेवढी काळजी घेत नाही, त्यांना म्हणजे दूध कमी देणं किंवा काळजी न घेतल्यामुळे ते मरतात देखील.
बरोबर.
तर तुमचं मत काय, वासरे दूध व्यवसायात फायदेशीर राहतं काय?
आणि वासरच हे राहतात ना सर, जेवढं वासराला हे केलं तेवढं चांगलं राहतं सर.
हा, बरं. तर मला सांगा, एखादी म्हैस आपण घेता, हायेस्ट कुठली दूध देणारी म्हैस आहे तुमच्याकडे मला दाखवा. आता सगळ्यात जास्त दूध देणारी म्हैस कोणती आहे?
आता हे असं बसलेलं.
बसलेली आहे की?
हो सर.
हा, हिला कशामुळे बांधले असं?
कोणतं?
हिला कशामुळे बांधले, अडकलेलं आहे का?
नाही अडकलं.
हा, या म्हशीला थोडं उठवा बरं, बघू आपण. सगळ्यात जास्त दूध देणारी हे म्हैस आहे समजा तुमच्याकडे, सगळ्यात जास्त दूध देणारी म्हैस आहे का?
हो हो सर.
बरं, एक किती लिटर दूध देते?
7 लिटर देतो सर.
7 लिटर एका टाइमला, 2 टाइमला 14 लिटर दूध देते.
हो, 14 लिटर.
तर आपण म्हैस निवडत असताना कशी ओळखायला पाहिजे बाबा हे सगळ्यात जास्त दूध देते, तिचे काय निकष आहेत समजा?
म्हणजे सड बघून समजा, सडाचं अंतर असलं पाहिजे 4 बोट,
हा, चारी सडामध्ये.
4 बोटाचं अंतर असलं पाहिजे.
हा, आणि अजून दुसरं काही कारण आपण सांगू शकतो?
सड बघून समजा हे केलं आम्ही.
हा, बॉडी स्ट्रक्चर वगैरे कशा पद्धतीने असलं पाहिजे?
काय म्हणजे?
मान बारीक वगैरे असं म्हणतात की ते सांगा, मान बारीक राहिली पाहिजे का?
हो हो, बरोबर आहे. हो.
बरं. नाही, पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलंय? हौद कशासाठी होता?
हो सर, साठवणुकीसाठी समजा लाईट जर नसेल तर 3-4 दिवस जाऊ शकते समजा.
हा, तर याच्यामध्ये बोरचं पाणी आणून स्टॉक केलं.
नाही, विहिरीच आहे सर, विहीर आहे खाली आपली तिकडं.
बरं. तर मग आता लाईट वगैरे गेलं तर मध्ये पाणी कसं नेणार तुम्ही?
लाईट आता इथलं भरूनच समजा तिकडे
हा, पण जर समजा आता ते लाईट नसेल तर आपल्याला हातानच नेऊन टाक.
हाताने न्यावं लागतं.
बरं. ते काही लोक टाकी वगैरे उंच करून ते पण
नाही केलं नाही सर, ते करायचं आहे आपल्याला, करायचं आहे समजा जागेवर करायचं आहे, केलं नाही सर.
सिस्टम करायचं आहे. बरं. तर एवढ्या जनावरांसाठी आता तुम्हाला किती पाणी हे करावं लागते दररोज? एवढा हौद भरून घेतलं तर?
हो, रोज एवढा भरवला सर.
आता हे लागवड केलेला हिरवा चारा तुमचाच आहे का पूर्ण?
हो, आपलाच आहे.
बरं, हे काय आहे?
हे ज्वारी आहे टाळकी.
काळकी ज्वारी लागवड केली आहे.
हो, टाळकी.
किती क्षेत्र आता या ठिकाणी केलेलं आहे?
तसं आपलं 4-5 एकरच आहे ते समजा चारा.
बरं. तर आता काही ठिकाणी काय राहते खूप म्हणजे आता हे आजूबाजूचा एरिया समजा पूर्ण कोरडवाहू क्षेत्र आहे, तर अशा कोरडवाहू क्षेत्रामध्ये देखील पाण्याचं खूप लोकांना प्रॉब्लेम असते. तुम्ही यावर देखील मात कशा पद्धतीने केल्या? पाण्याचं ऍडजस्टमेंट कसं केलंय?
विहीर आहे सर आपल्या इथे.
विहीर असल्यामुळे पाणी भरपूर आहे.
हो, पाणी भरपूर आहे सर.
तर पाणी नसेल तर मग काही त्याच्यामध्ये पर्याय करता येते काय?
पाणी पाहिजे सर, मेन एकमेव पाणीच आहे.
पाणी.
पाण्याशिवाय काही पर्याय नाही.
हे खुराकाचं नियोजन आहे तुमचं, याच्यामध्ये तुम्ही काय काय मिक्स केलं थोडं सांगा.
चण्याचा छिलका आहे, मक्याची चुनी आहे, गव्हाचा भुसा आहे आणि आपले पेंड आहे सर.
हा. सरकी पेंड आहे.
हो.
तर याच्यामध्ये सगळं आता हे शंच्यापारी तुम्ही देणार.
हो.
या 10 म्हशीसाठी एवढं तुम्ही भरलेलं आहे काही?
हो.
असं हे 2 वेळेस देत असून एवढ्याला 2 आता म्हणजे एका दिवसासाठी 4 लागतात समजा, सकाळी आणि संध्याकाळी.
दोन दोन आहेत समजा एवढं. हो. हो, 4. हो.
मग त्याच्यामध्ये प्रमाण वगैरे किती आहे मला सांगा एका म्हशीसाठी?
म्हणजे एका म्हशीसाठी 4-5 किलोच आहे समजा एका टाइमचं.
एका म्हशीसाठी 4 ते 5 किलो.
4 ते 5 किलो. 10.
आता हे जे म्हशी तुम्ही टोटल म्हणजे वेलेल्याच आणल्या की तिथून?
हो, विलेलं आहे.
म्हणजे 10 म्हशीचं पूर्ण एकदा दूध चालू आहे आता.
हो, एकदाच.
आणि दिवसाचं आता दूध किती आहे तुमचं?
दूध 100 लिटर, 50-50 आहे समजा. एका टाइमला 50.
50-50 लिटर एका टाइमला.
हो.
मग ते थोडं 7-8 लिटरचे म्हणलं तर थोडं जास्त दूध व्हायला पाहिजे.
हो, कोणत्याचं कमी कोणत्याचं जास्त असं समजा याच्यामध्ये.
असं का? म्हणजे 50 लिटर दूध आहे समजा. 10 म्हशी 10 ते 10 दुधामध्ये आता का?
50 लिटर. हो, वासरं पिऊन आहे.
हा, वासराला पिल्यानंतर म्हणजे
वासराला पिल्यानंतर एक थान वासराला जातं.
एक थान वासराला देता, म्हणजे 50 लिटर सकाळी आणि 50 लिटर संध्याकाळी दूध आहे.
संध्याकाळी.
दुधाची विक्री वगैरे कुठे करता?
आपल्या डेअरीलाच आहे गावात दूध.
हा, मग डेअरीला फॅटवर काय रेट मिळतो?
6-7चा फॅट येते समजा आता. 55-60 रुपये.
55 ते 60 लिटर, 55 ते 60 रुपयाचा दर मिळतो.
हो.
आता काही लोकांना काय वाटतं, एवढं म्हणजे 6-7 लिटर 8 लिटर दूध देणाऱ्या म्हशीचं दूध पातळ राहते, म्हणजे तेवढं दुधाला फॅट लागत नाही असं वाटते.
नाही ना, खुराक दिले पण खुराक करून.
हा, 55 ते 60 रुपये लिटर दर चालू आहे.
हो.
तर महिन्याला किती दुधाचं रेट म्हणजे हप्ता येतो?
आता 10 दिवसाला 60,000च व्हायला समजा.
म्हणजे 60 रुपये लिटर धरलं तर 100 लिटर दिवसाचं, म्हणजे 1000 लिटर 10 दिवसाला, सहा किती 60,000चं दूध तुमचं, 1,80,000चं तुमचं दूध झालं एका महिन्याचं.
हो. 60,000, 1,80,000च होते काय. हो.
पण त्याच्यामध्ये खर्च तुमचा किती जातो?
खर्च आता एका टाइमचा जाते खर्च.
म्हणजे 50% खर्च जातो त्याच्यामध्ये.
हो, खर्च एका टाइमचं मागे राहतं.
आणि याच्यामध्ये कामगार म्हणजे आता फक्त एकच कामगार आहे ना, दुसरं कोणी कामगार नाही?
हो, नाही, एकच आहे.
एकच कामगार आहे. म्हणजे 80,000 रुपये तुम्हाला महिन्याला प्रॉफिट आता सध्या चालू आहे समजा.
हो. चलो.
मग नंतर म्हशी थोडं थोडं हळूहळू दूध कमी होतात, मग त्या टाइमला तेव्हा दुधाचं उत्पन्न कशा पद्धतीनं कमी होईल, किती होईल वाटते?
आता दुसरं आणायचं समजा लॉटरी झालं.
आता नंतर अजून किती येणार?
10च आणायचं.
10 आणणार. कितीच म्हशी करण्याचं टार्गेट आहे तुमचं?
हो, जे करणार 20चं आहे समजा. शेड बी त्याप्रमाणे मारलेला 20 प्रमाणे.
म्हणजे 20 म्हशी बसतील अशा पद्धतीनं तुम्ही.
हो. शेडचे नियोजन
बरं, तर आता सध्या कसं होतंय, एकतर नोकरी नाहीत, बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे आणि शेतीमध्ये हमी भाव नाही म्हणून शेतकरी परेशान होतात. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कसं वाटतं, दूध व्यवसाय खरंच चांगला फायदेशीर आहे का?
चांगलं आहे, आम्हाला तरी योग्य वाटतं.
आता एक 15 दिवसाचाच अनुभव आहे समजा तुमचा, तर 15 दिवसामध्ये तुम्हाला एक चांगलं वाटतंय का समजा?
हो. नाही नाही, चांगलं आहे.
बरं, शेतकऱ्याला काय तुम्ही मार्गदर्शन कराल, खरंच दूध व्यवसायामध्ये यावं का?
नाही नाही, चांगला आहे, येणाऱ्यासाठी चांगला आहे.